राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. म म्हसवड या ठिकाणी धनगर समाजाचा जो एस टी आरक्षणासाठी जे उपोषण सुरू आहे, आंदोलन सुरू आहे, त्या संदर्भात आज एक बातमी समजली मला. एकनाथ शिंदे साहेबांनी फोनवरती व्हिडिओ कॉलवरती त्यांच्याशी संपर्क साधला आणि ते बोलले. दोन गोष्टी आहेत. ज्या वेळेला मराठा समाजाचा मोर्चा चालू होता, आंदोलन सुरू होतं, बीडमध्ये अंतरवाली सराटी येते, त्या ठिकाणी एकनाथ शिंदेंचे खास सचिव, खास म्हणजे जे मंत्री त्यांच्या मंत्रिमंडळातले किती लोक जाऊन त्यांना भेटत होते. आणि धनगर समाजाचे जे पोरं आरक्षणाला बसलेत, उपोषणाला बसलेत, आंदोलन चालू आहे इथं, ह्यांच्यावरती तुम्ही फक्त काही व्हिडिओ कॉलवर व्हिडिओ कॉलवर बोलून बोलून काय केळं देणार आहेत का तुम्ही त्यांना? हां, धनगर समाजाच्या पोरांना पण माझं सांगणं आहे, जेवढे आजूबाजूच्या परिसरातील असतील, जेवढ्या जेवढ्यांना पॉसिबल आहे, सकाळ संध्याकाळ का होईना तुम्ही त्या ठिकाणी आले पाहिजेत. आणि जोपर्यंत आपण आपली शक्त प्र आपण आपली शक्ती प्रदर्शन दाखवत नाही. आणि बघा, दोन गोष्टी आहे. मुख्यमंत्र्यांनी आज व्हिडिओ कॉलवरती का बोलून दाखवलं, तर माझ्या माहितीप्रमाणे असं आहे की जोपर्यंत सरकारी व्यवस्था डिस्टर्ब होत नाही ना, तोपर्यंत ह्या लोकांना फरक नाही पडत आहे त्या गोष्टीचा. ह्यांना वाटतंय की मस्त एका कोपऱ्यामध्ये ते बसलेत, त्यांचं त्यांचं काम चालू आहे, हे ह्यांच्या जीवना दैनंदिन जीवनामध्ये बिझी आहेत. जोपर्यंत सरकारी व्यवस्था डिस्टर्ब होत नाही ना, तोपर्यंत ह्यांना फरक पडणार नाही. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्या धनगर समाजा बांधवांना, तरुण मित्रांना माझी सगळ्यांना विनंती आहे, जे जे कोणी आजूबाजूच्या परिसरात असतील त्या सगळ्यांनी सकाळ संध्याकाळ हो होईना तुम्ही दिवसभर कामात असाल, आणि ज्यांना कामं नाहीत, ज्यांच्याकडे कामधंदा नाही त्यांनी तिथे येऊन बसा. आणि ज्यांच्याकडे कामं वगैरे आहेत त्यांनी सकाळ संध्याकाळ आपली कामं झाल्यानंतर दोन दोन तास तरी तुम्ही त्या ठिकाणी येऊन बसला पाहिजे. जोपर्यंत आपलं शक्ती प्रदर्शन दिसत नाही ना, तोपर्यंत हे लोकं त्याचं सिरियसली घेणार नाहीत. नाहीतर हे असंच व्हिडिओ कॉलवरती बोलणार, असं टाइमपास करत राहणार. आणि जो व्हिडिओ कॉल लावून देणारा जो नेता आहे, मला त्यांचं नाव नाही माहिती, मस्त जॅकेट बिकेट घालून त्यांच्या बाजूला उभा राहिलेला, तुम्ही त्यांच्याजवळ व्हिडिओ कॉल लावायला घेऊन गेला, त्यां तुम्ही त्यांना विनंती नाही केली का की तुमचा एखादा मंत्री, विनंती करायचं सोडा, तुमच्या मंत्रिमंडळाची किंवा तुमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या मंत्रिमंडळातले किंवा त्या एकनाथ शिंदे साहेबांची, हा त्यांना असं वाटलं नाही का की बाबा धनगर समाजाचा पण आरक्षणाचा विषय पेटलेला आहे आणि आपल्यातला आपल्या मंत्रिमंडळापैकी किंवा आपल्यातला एखादा आमदार त्या ठिकाणी जाऊन बोलला पाहिजे, त्या आंदोलकांशी त्यांची भेट घेतली पाहिजे. गेली वीस पंचवीस दिवसापासून पोरं उपाशी मरायला लागलेत तिकडं, आणि तुम्ही व्हिडिओ कॉलवरती बसून त्यांना केळं देताय का? तरुणांना पण विनंती आहे, जेवढं पॉसिबल होईल तेवढ्या पद्धतीनं तुम्ही तिथे या आणि मोठा संघर्ष केला करावाच लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की सरकारी यंत्रणा डिस्टर्ब केल्याशिवाय ह्या लोकांना अक्कल येणार नाही. त्यामुळे टार्गेट ठेवा की सरकारी यंत्रणा डिस्टर्ब कशी होईल. त्यावेळेला बघा, हा एकनाथ शिंदे सुद्धा पळत येतोय त्याने तिकडे. चला, जय शिवराय.